राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी बीड जिल्ह्यामध्ये जो संतोष देशमुख यांची निर्घुण हत्या झालेली आहे त्या बाबतीमध्ये अतिशय समर्पक आणि अतिशय चांगलं उत्तर दिलेलं आहे आमच्या सर्वांचं समाधान झालेलं आहे याची आय जी लेवलच्या आय जी लेवलच्या अधिकाऱ्याच्या एसआयटी स्थापन करून त्याची चौकशी होईल दुसरं आय जीची ची चौकशी बरोबर न्यायालयीन चौकशी सुद्धा या प्रकरणाची करण्यात येईल आणि त्याचबरोबर इथले भूमाफिया इथले खडी क्रेशर माफिया इथले वाळू माफिया आणि हे धमक्या देणं खंडणी वसूल करणारे कंपन्यांना त्रास देणारे या सगळ्या लोकांच्या वरती जे गुन्हे अजूनही अनभिज्ञ आहेत या अशा अनभिज्ञ जे गुन्हे आहेत आणि जे करण्याच्या पाठीमाग ज्यांचा हात आहे अशा सर्वांना एकत्रितरित्या करून त्यांच्यावरती म को म्हणजे मोका अंतर्गत कारवाई करण्यात येईल अशा प्रकारचं स्पष्ट त्या ठिकाणी निवेदन आणि ऑर्डर राज्याचे मुख्यमंत्री बोलले म्हणजे ती ऑर्डर होते ती ऑर्डर या ठिकाणी झालेली आहे आणि त्याचबरोबर दुर्दैवानं मयत झालेले संतोष देशमुख यांना दहा लक्ष रुपयाची मदत सुद्धा सरकारने